मराठवाडा जनविकास संघ संचलित मराठवाडा चॅरीटेबल ट्रस्ट एकसंघ समिती पिंपरी चिंचवड शहर व राज्यस्तरीय छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार प्राप्त वृक्षमित्र अरुण पवार, सरपंच बालाजी पवार व श्री क्षेत्र भंडारा डोंगर ट्रस्ट देवस्थान समिती देहूगाव व माऊली भक्त यांच्या संयुक्तपणे श्री क्षेत्र भंडारा डोंगर येथे 500 रोपांचे वृक्षारोपण करण्यात आले. मराठवाडा मुक्ती संग्राम व भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्ताने 5000 वृक्ष लागवडीचा संकल्प केलेला आहे. त्याची सुरुवात भंडारा डोंगर येथे वृक्षारोपण करून करण्यात आली. दरम्यान अरुण पवार यांनी आवाहन केल्यानंतर भंडारा डोंगर देवस्थान बांधकामासाठी ज्येष्ठ नागरिकांसह युवकांनी मिळून 51,000 रुपयांचा निधी भंडारा डोंगर देवस्थान सदस्य जगन्नाथ नाटक पाटील यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. यावेळी श्री क्षेत्र भंडारा डोंगर समितीचे अध्यक्ष बाळासाहेब काशीद, सदस्य जगन्नाथ नाटक पाटील, सदस्य गोपाळ पवार, मराठवाडा जनविकास संघाचे अध्यक्ष अरुण पवार, रामभाऊ कराळे, हरिभक्तपरायण माऊली ढमाले, उद्योजक DS Rathod, हरिभक्तपरायण डॉक्टर गजानन वाव्हळ, माजी नगरसेवक आप्पा बागल, अण्णा जोगदंड, संगीता जोगदंड, बळीराम माळी, बाळासाहेब साळुंके, मराठवाडा मुक्तीसंग्राम अमृत महोत्सव समिती सदस्य नितीन चिलबंत, मराठवाडा जनविकास संघ सोशल मीडिया मराठवाडा प्रमुख अमोल लोंढे, रोहित जाधव, प्रमोद आगरे, पुष्कराज जोशी, शुभांगी जोशी, हनुमंत काशीद, मुंजाजी भोजने, पुणाजी रोकडे, बळीराम माळी, वृक्षमित्र सोमनाथ कोरे, लक्ष्मण कोन्हाळे, नागेश जाधव, धोंडीबा काटे, रेखा दुधभाते, अनिल पाटील, गौतम रोकडे, रणजित कानकट्टे यांच्यासह भैरवनाथ ज्येष्ठ नागरिक संघ, भीष्माचार्य ज्येष्ठ नागरिक संघ, श्री स्वामी समर्थ महिला मंडळ काशीद पार्क, वंदे मातरम संघटना, RJ sport academy, वारकरी यांच्या उपस्थितीत झाडे लावा झाडे जगवा, झाडांना घाला पाणी ते वाढवतील पाऊस पाणी या घोषणा देत वृक्षारोपण करण्यात आले.
आपण हा सर्वांच्या माध्यमातून वृक्ष लागवडीचा जो कार्यक्रम घेतलेला आहे, आज जसं फिरके काकांनी सांगितलं, आमचे गुरुवर्य गजानन वाहू सरांनी सांगितलं, आमचे नाटक पाटलांनी सांगितलं, माळी सरांनी सांगितलं, आज खूप गरज आहे. कारण सर्वात महत्त्वाचं, या अगोदर आपल्या आयुष्यामध्ये जीवन जगत असताना रोटी, कपडा आणि मकान म्हणजे ह्या चार तीन गोष्टीची गरज होती, पण आज ही चौथी गरज ही झाडाची झालेली आहे. कारण आज आपण कोरोनाच्या काळामध्ये पाहिलं, आज प्रत्येकाकडं पाहिजे तेवढे पैसे होते, सोनं होतं, सातबारे होते, जमीन होती, 10-10 मजली बिल्डिंग होती, पण ऑक्सिजन मिळत नव्हता. तर आपण हे जे काही एकदम ऑक्सिजन मिळण्यासाठी, आणि हे ऑक्सिजन काय आपल्या एका व्यक्तीसाठी मिळत नाही, हे ऑक्सिजन आपल्या ह्या विश्वासाठी ज्यांना ज्यांना गरज आहे, मुंगीपासून म्हणजे हत्तीपर्यंत, मग त्याच्यामध्ये सर्व आले, प्राणी असतील, मनुष्य असतील, जे काय असतील त्यांना याच्यामधून ऑक्सिजन मिळणार आहे, पक्ष्यासाठी फळ मिळणार आहे, सावली मिळणार आहे. असे एक आपण हा उपक्रम सगळ्यांच्या माध्यमातून चालू केलेला आहे. आणि आपलं सर्वात महत्त्वाचं, जसं आता सर्वांनी सांगितलं मान्यवरांना, की आपण फक्त वृक्ष लागवड करून थांबत नाही, तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला जेवढं काही शक्य आहे तिथं आपण ड्रिपच्या माध्यमातून त्याला पाण्याची व्यवस्था करतो. आपले 4 ते 5 टँकर आपल्या ह्या भागामध्ये चालतात आणि जिथे जिथं आपण मराठवाडा असेल, महाराष्ट्र असेल, त्या ठिकाणी त्या त्या भागात जेवढे काही वृक्षारोपण करतो त्या माध्यमातून आपले टोटल सर्व पाहायला गेलं तर 10 ते 11 उन्हाळ्यामध्ये आपले वृक्ष संगोपनासाठी टँकर चालू असतात. तर यामध्ये मी हे सर्व काम करत असताना युवक असतील, हे ज्येष्ठ नागरिक असतील, तुकोबरायाची मायभूमी आहे, आमचे मार्गदर्शक नाटक पाटील, अध्यक्ष आहेत बाळासाहेब काशीद, जोपासेट आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे तर मंडळी समजा मी वृक्ष लागवड करतो, पण हे वृक्ष लागवड करत करत असताना त्यांचं मला सहकार्य लाभतं. आणि सर्वात महत्त्वाचं भंडारा डोंगरवरती जेवढं मोठं काम चालू आहे त्यासाठी हे अध्यक्ष असतील, बाळासाहेब काशीद असतील, नाटक पाटील असतील, जोपाशीत असतील, धमाले मामा असतील, अहोरात्र त्याच्यावरती काम करत असतात. तर आपण जेवढं शक्य आहे तेवढं फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपण आपलं छोटंसं जीवन जगत असताना, छोटासा व्यवसाय असेल, कोणाची नोकरी असेल, तर आपल्याला भंडारा डोंगरसाठी स्वइच्छेनं जेवढं जास्तीत जास्त मदत देऊन आपल्याला एक वर्षाच्या आतमध्ये भंडारा डोंगरचा कळस कसा आपल्याला पाहायला मिळतो यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचे असं माझं छोटंसं आव्हान आहे. आणि प्रत्येक जणाला एक माझं छोटंसं आव्हान होतं, आपण वाढदिवस कुठेही साजरा करतो, खर्च करतो, तर त्यातला थोडासा हिस्सा आपल्या भंडारा डोंगरच्या बांधकामासाठी जर दिला तर खूप मोठं एक मोठं आपल्याला भाग्य लाभणार आहे. आणि आपण असंच एक वृक्ष लागवड असेल, सामाजिक काम असेल, त्यामध्ये सहभाग घेऊन आपण आपल्या ह्या मायभूमीची, आपल्या ह्या देशाची आपण सर्व मिळून सेवा करत जाऊ. सर्वात महत्त्वाचं आमचं धाराशिव जिल्हा आहे मराठवाड्यामध्ये, त्या ठिकाणी आमचे वृक्षमित्र सोमनाथ कोरे म्हणून आहेत, तर त्यांनी आतापर्यंत त्या भागात कमीत कमी 2000च्या पुढे झाडं लावून स्वतः संगोपन केलेलं आहे. त्यांचा एक छोटासा टायरचा व्यवसाय, पंक्चरचा एक छोटासा व्यवसाय करत असताना दिवसभरातला 6